गेल्या काही दिवसांपासून मुंबईसह महाराष्ट्रातील इतर काही प्रमुख शहरांमध्ये आपण बघतोय की वातावरणामध्ये अनेक बदल होताना आपल्याला दिसत आहेत, जसं की अवकाळी पाऊस असू देत किंवा गारवा असू देत. पण आता 3 मार्चपासून मात्र पुन्हा एकदा वातावरणात काही बदल झालेले आपल्याला बघायला मिळत आहेत. जसं की आपण बघू शकतो की ढगाळ वातावरण होतं ते आता बाजूला सारलं गेलं असून निरभ्र असं आपल्याला आकाश दिसतं आहे, स्वच्छ आकाश दिसतं आहे. त्यामुळे नक्कीच वातावरणामध्ये कमी जास्तपणा आलेला आहे. तर आता मुंबईसह महाराष्ट्रातील इतर प्रमुख काही शहरांमध्ये किमान आणि कमाल तापमान काय असू शकतं, तापमानाचा अंदाज काय असू शकतो, यावर आपण एक नजर टाकूया. तर सुरुवात आपण मुंबईपासून करूयात. मुंबईचं जर म्हणायला गेलं तर गेल्या 1-2 दिवसांपासून मुंबईमध्ये काही प्रमाणात गारवा जाणवतोय. अगदी थोडासा का असेना पण गारवा जाणवतो आहे. जसं की मुंबईमध्ये बघायला गेलं तर किमान तापमान हे 18 ते 19 अंश सेल्सिअस आहे, तर कमाल तापमान हे 30 ते 32 अंश सेल्सिअस आहे. आणखीन 2 दिवस हे तापमान असंच राहण्याची शक्यता आहे, पण 2 दिवसानंतर मात्र तापमानात वाढण्याची शक्यता आहे. आणि हे वातावरणाचा जो आपण अंदाज बघतोय किमान आणि कमालचा, हा 6 मार्चचा आहे. 6 मार्च 2024चा हा अंदाज आपण बघतोय. आपण जर का मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्राकडे आलो तर सुरुवात करूयात पुण्यापासून. तर पुण्यातसुद्धा सध्या किमान तापमान बघायला गेलं सकाळी तर ते जवळपास 17 ते 18 अंश सेल्सिअसच्या मध्ये आहे. दुपारी मात्र थोडंसं यात वाढ होऊन ते 30 ते 32 किंवा 29 ते 30 अंश सेल्सिअसपर्यंत आहे. आणि संध्याकाळी किंवा रात्री तापमानात आणखीन थोडी घट होऊन ते पुन्हा 19 ते 20 अंश किमान तापमान आहे. मराठवाड्यातील आपण मुख्य शहर एक छत्रपती संभाजीनगर घेतलं तर त्याचं तापमान बघायचं झालं या शहराचं तर किमान तापमान हे 14 अंश सेल्सिअस आहे, तर कमाल तापमान हे 32 अंश सेल्सिअसपर्यंत. नाशिकमध्ये बघायला गेलं तर किमान तापमान हे 11 अंश सेल्सिअस आहे आणि कमाल तापमान हे 30 ते 32 अंश सेल्सिअस आहे. त्यानंतर आपण विदर्भाकडे वळलो तर विदर्भातलं महत्त्वाचं शहर म्हणजे अर्थातच नागपूर. आणि नागपूरमध्ये याही वर्षी म्हणजेच यंदासुद्धा दरवर्षीप्रमाणे तापमान हे वाढण्याची शक्यता आहे. पण जर का सध्याचं तापमान आपण बघायला गेलो तर किमान तापमान हे 17 ते 18 अंश सेल्सिअस आहे आणि कमाल तापमान हे तब्बल 36 अंश सेल्सिअसपर्यंत दाखवत आहे. म्हणजेच काही आणखीन 1-2 दिवसानंतर नागपूरमधलं जे तापमान आहे ते नक्कीच वाढण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीनं आपण महाराष्ट्रातील मुंबईसह काही प्रमुख शहरांचे किमान आणि कमाल तापमानाचे अंदाज काय असतील हे पाहिले, पण सध्याचं वातावरण जसं मी म्हटलं, कधी थंड कधी गरम अशा पद्धतीचं हे वातावरण असल्यामुळे आणि मुख्यतः मुंबईमध्ये तशा पद्धतीचं वातावरण अनुभवाला मिळतं आहे, त्यामुळे त्याचा परिणाम नक्कीच आपल्या शरीरावर होतो, आपल्या स्वास्थ्यावर होतो. त्यामुळेच सर्दी, ताप अशा पद्धतीचे आजारसुद्धा आता या 2 ते 3 दिवसांमध्ये किंवा गेल्या आठवडाभरांमध्ये अगदीच वाढताना दिसत आहेत. त्यामुळे वातावरणामध्ये होणारे हे बदल आपल्या आरोग्यासाठी नक्कीच चांगले नाही आहेत असं म्हणायला हरकत नाही आहे. त्यामुळे सगळ्यांनीच आपल्या स्वास्थ्याची काळजी घेणं तितकं महत्त्वाचं आहे आणि शेतकऱ्यांनीसुद्धा या वातावरणाच्या बदलामुळे त्यांच्या पिकांचं काही नुकसान होणार नाही याची काळजी घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर हवामानाबद्दल अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा Local18 Marathi.